तर चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप साऱ्या एक्झाम्सबद्दल, पहिली ते दहावीमध्ये खूप साऱ्या एक्झाम्स असतात. आपल्याला खूप साऱ्या एक्झाम्स काही आपल्याला माहिती असतात आणि काही एक्झाम्स अशा असतात की ज्या आपल्यासाठी खूप बेनिफिशियल पण आहेत, पण त्या एक्झाम्सबद्दल आपल्याला काहीही माहीत नसतं. तर बघा, आपल्याला नवोदय झाली, स्कॉलरशिप झाली, ह्या एक्झाम्सबद्दल जगभरात चर्चा झालेली आहे, आपल्या महाराष्ट्रात चर्चा झालेली आहे, त्यामुळे आपल्याला ह्या एक्झाम्स अवगत आहेत. पण जसं की एम टी एस झाली, वापस आपली एन एम एम एस झाली, ही exams, Olympiads, M T S C, या अशा काही एक्झाम्स असतात ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती नसतं आणि ह्या एक्झाम्स आपल्या खूप बेनिफिशियल पण असतात. त्याच्यात काय झालं आहे की ह्या एक्झाम्स आपल्याला बेनिफिशियल कशारीत्या असतात, फक्त ही स्कॉलरशिप मिळवण्या इतकेच आपल्याला ह्या एक्झाम्स बेनिफिशियल असतात असंही नाही, कारण की ह्या एक्झाम्स आपल्यासाठी मेंटल हेल्थ आपल्यासाठी मेंटल हेल्थ आपली कशी राहावं, पुढे आपण देणाऱ्या जसं की जे डबल ई असेल, नीट असेल, एम पी एस सी असेल, अशा सरळ सेवाच्या परीक्षा असतील, त्याच्यासाठी कसं टॅकल करावं, ह्या एक्झाम्स आपल्याला प्री एक्झाम्स ह्या अशा एक्झाम्स असतात की त्याच्यासाठी आपल्याला प्रिपेअर करतात. तर अशा सगळ्या एक्झाम्समधून आपण सगळ्या एक्झामची इन्फॉर्मेशन तर आपण टप्प्याटप्प्याने घेणारच आहोत, पण आज आपण पहिली एक्झाम सुरुवात करतोय. पहिल्या एक्झामला एन एम एम एस ही एक्झाम्स काय आहे, कशाबद्दल आहे, कोणासाठी आहे, हिच्यापासून आपल्याला काय फायदा होणार आहे आणि कसा होणार आहे, हिचे फॉर्म कधी निघतात, ही याचे फॉर्म कसे भरायचे, याच्यामध्ये काय काय असतं, या सर्व बद सर्व गोष्टींबद्दल आपण काय करणार आहोत आज याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर माझी एवढीच अपेक्षा असेल की तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण की ह्या एक्झामबद्दल पुरेपूर माहिती जर तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी बेस्ट आहे. तर बघा, हा ह्या व्हिडिओमध्ये आपण हे सुरू करताना अगोदर एन एम एम एस ही एक्झाम तुम्हाला बघा, याचा फुल फॉर्म काय आहे, National Means cum Merit Scholarship. याच्यापासून तुम्हाला कळतंय की लास्टला काय आहे, स्कॉलरशिप, म्हणजे तुम्हाला काहीतरी मानधन याच्यापासून भेटणार आहे. तर बघा, आपल्याला एन एम एम एस ही परीक्षा कितवीसाठी असते आणि कशासाठी असते हे आपण आपल्याला बघूया. तर बघा, सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंट काय असते, केंद्र केंद्र ही एक्झाम कंडक्ट करत असते आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही एक्झाम घेतल्या जात असते. बघा, कंडक्ट कोण करतंय, सेंट्रल गव्हर्नमेंट, पण वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या राज्यांची वेगवेगळी पद्धतीने आपल्या ह्या एक्झाम्स घेतल्या जात असतात. आपल्याला फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आपल्याला बघायचं आहे. तर बघा, ही एक्झाम कोणासाठी असते, क्लास एट, आठवीसाठी ही एक्झाम असते. बघा, आठवीच्या वर्गासाठी ही एक्झाम असते, पण त्याच्यात क्रायटेरिया असा असतो की आठवीमध्ये पण आपल्याला साठ टक्के आवश्यक असतात. किती टक्के आवश्यक असतात, साठ टक्के आपल्याला आवश्यक असतात. कळालं? तर बघा, आता अगोदर त्याचा फॉर्म भरण्या अगोदर आपण सातवी आठवीच्या अगोदर कितवीला असतो? सातवीला, बरोबर. तर बघा, सातवीला आपल्याला पूर्ण एक्झाममध्ये पंचावन्न टक्के पंचावन्न टक्के आपले मार्क्स असणं आवश्यक असतं. म्हणजे त्यात सातवीचा जेव्हा रिझल्ट आपल्याला लागलेला आहे त्यात पंचावन्न टक्के आपल्याला असणं आवश्यक असतं. मग नंतर आपल्याला तो फॉर्म भरता येतो का? नाही. तर परत आपल्याला काय पाहिजे? आठवीला सुद्धा साठ टक्के पाहिजे. सातवीला पंचावन्न आणि आठवीला साठ टक्के, तेव्हा आपण काय करू शकतो? त्या एक्झामचा फॉर्म भरण्यासाठी पात्र ठरू शकतो. कळालं? तर बघा, आता याच्यात कसं असतं, एक लाख स्टुडंट्स म्हणजे प्रत्येकी आपल्या महाराष्ट्रात, आपलं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र. महाराष्ट्रात जर ही एक्झाम कंडक्ट होते तर याच्यात काय होतं की एक लाख विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप दिल्या जाते. एक लाख विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप दिल्या जाते आणि ती स्कॉलरशिप असते बारा हजार पर इयर, म्हणजे बारा हजार रुपये तुम्हाला एका वर्षाला भेटले जातात. म्हणजे प्रत्येक वर्षाला तुमच्या अकाउंटवर किती रुपये येणार आहेत? हजार रुपये. किती रुपये येणार आहेत? प्रत्येक वर्षाला तुमच्या अकाउंट, प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटवर येणार आहेत हजार रुपये. आणि टोटल ऑल ओव्हर तुमच्याकडे किती येणार आहेत? बारा हजार रुपये. ही स्कॉलरशिप जर तुम्ही याच्यात तुम्हाला याच्यातमध्ये किती टक्के आवश्यक असतात, काय असतात, हे मी तुम्हाला सिलेबसच्या याच्यात तर सांगणारच आहे, पण आता फक्त आपण बेसिक इन्फॉर्मेशन घेतोय. तर बघा, याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला तुम्हाला हजार रुपये भेटतील आणि हे हजार रुपये कशासाठी दिले जातात हेही मी तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या पॉईंट्समध्ये काही वेळानंतर मी तुम्हाला क्लिअर करून देईल. तर बघा, तुम्हाला कळालं आहे किती मानधन भेटेल तुम्हाला, बारा हजार रुपये कशासाठी असतं ते मी तुम्हाला सांगतो. हे आपल्याला ही स्कॉलरशिप कशासाठी कंडक्ट केल्या जाते आणि हे हजार रुपये तुम्हाला कशासाठी दिले जाणार आहेत प्रत्येक महिन्याला, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ॲप्लिकेशन, ॲप्लिकेशन म्हणजे काय? अर्ज. अर्ज केव्हा सुरू होणार आहे? हे जुलै टू नोव्हेंबरमध्ये याचे अर्ज सुरू होतात. म्हणजे जर तुम्हाला ह्या परीक्षेला ह्या दोन तीन क्रायटेरियामध्ये तुम्ही जर अटींमध्ये जर बसत असतील तर तुम्हाला जर याचा फॉर्म भरायचा आहे तर ऑनलाईन पद्धतीने याचा फॉर्म भरला जातो आणि जुलै टू नोव्हेंबरमध्ये तुमचे हे फॉर्म सुरू होऊन जातात. आणि तेव्हा तुम्हाला काय करावं लागतं, ते जवळच्या नेट कॅफेवर जाऊन नाहीतर तुमच्या स्कूलमध्ये जाऊन तुमचे हे फॉर्म भरावे लागतात. आणि तुमची एक्झाम असते डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये, डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये तुमची ही एक्झाम कंडक्ट केल्या जाते. कळालं? आता त्याच्यासाठी अजून एक क्रायटेरिया आहे, family income one point five lakh, म्हणजे दीड लाखापेक्षा तुमचं वार्षिक उत्पन्न काय पाहिजे? कमी पाहिजे. तुमचं वार्षिक उत्पन्न दीड लाखांपेक्षा कमी पाहिजे. कारण की का हे वार्षिक उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी पाहिजे याचा अर्थ असा की फक्त नाही फक्त ही गरीबा गरीब मुलांसाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी जे पुढील शिक्षण घेऊ शकत नाही त्याच्यासाठी पात्र हो ठरू शकत नाही, ते पात्रही ठरले तरी त्यांना फायनान्शियल म्हणजे जे व्यवहारिकरित्या जे पैशांची अडचण येते, ही पैशांची अडचण काय करते, या स्कॉलरशिपच्या माध्यमातून जर आपण आपल्याला खरंच शिक्षणाची इच्छा आहे पुढील शिक्षणाची, तर ते शिक्षण पूर्ण करण्यासाठी ही हे बारा हजार रुपये आपल्याला भेटणार आहेत. तर पुढील शिक्षणासाठी आपल्याला जे पण पैसे लागतील ते याच्यामधून आपल्याला पुरवले जातील. हाच ह्या एक्झामचा मुख्य उद्देश आहे, मुख्य मोटिव्ह म्हणतो आपण तसा हा बारा हजार रुपये आपल्याला पुढील शिक्षणासाठी लागणारा हा खर्च ही सरकार आपल्याला ह्या एक्झाम मार्फत देते आहे. तर बघा, त्याच्यात आपल्याला कळालं तुम्हाला फॅमिली इन्कम दीड लाखापेक्षा, वार्षिक उत्पन्न आपलं दीड लाखापेक्षा कमी हवं. आता बघा, हे के व्ही एस, सैनिक स्कूल, नवोदय not allowed म्हणजे काय, तर केंद्रीय विद्यालय, सैनिक स्कूल असतात, नवोदय असतात. याच्यात काय असतं की अगोदरच आपण काहीतरी परीक्षा देऊन त्याच्यात पास झालेलो असतो आणि त्याच्यात काय असतं की आपल्याला त्याच्या सरकारमार्फत याच्यात सवलती भेटतच असतात. या स्कूल्समधून नवोदयमध्ये जर आपण गेलोय तर पाचवी ते दहावी बारावीपर्यंत आपल्याला सर्व काही फ्री ऑफ चार्ज असतं. आपलं जेवण, राहणं, आपला अभ्यास वगैरे हे सगळं, बुक्स वगैरे सगळं फ्री ऑफ चार्ज चालतं. त्यांना ही सवलत घेता येणार आहे का? त्यांना पुढील शिक्षण आठवी नंतर त्यांना पुढील शिक्षणाची पैसे द्यायची गरज आहे का? नाही. तर अशी ही गरज यांना भासणार नाही, म्हणून यांच्यासाठी ही एक्झाम नाही आहे. तर तुम्हाला याच्या याच्यावरून तुम्हाला कळतच असेल की काय करायचं आहे. ही एक्झाम कशासाठी आहे की तुम्हाला आठवी नंतर पुढील शिक्षण आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी पर्यंत ही राहणार आहे. तर अजून काही पॉईंट्स आहेत याच्यामधून आपण अजून शिकून घेऊयात की पुढे पुढे काय काय अजून आपल्याला गरज आहे. बघा, आता आपण सात पॉईंट्स तर लक्षात घेतले आहेत, ह्या एक्झाम बद्दल पूर्णपूर्ण आपण डिटेल्स घेत आहोत. तर बघा, आता काय की एट, आता पुढचा पॉईंट आहे नाईन, टेन्थ, इलेव्हन, ट्वेल्थ ही आपल्याला स्कॉलरशिप प्रत्येक महिन्याला हजार हजार रुपये असे करून आपल्याला प्रत्येक महिन्याला किती किती रुपये भेटणार आहेत, हजार रुपये. असे आपल्याला किती वर्ष भेटणार आहेत, एक, दोन, तीन व चार. हे चार वर्ष आपल्याला काय करणार आहेत, हजार हजार रुपये प्रत्येकी महिन्याला भेटणार आहेत. आता बघा, बारा हजार रुपये प्रत्येक वर्षाला गुणिले चार म्हणजे बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे सरकार आपल्याला पुढील शिक्षणासाठी म्हणजे बारावीपर्यंत आपल्या शिक्षणासाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये आपल्याला काय करणार आहेत, ह्या एक्झाममधून आपल्याला देणार आहेत. कळालं? तर बघा, प्रत्येकी सरकार आपल्याला देणार आहेत बारा हजार रुपये प्रत्येकी वार्षिक, पण प्रत्येकी सरकारने पण एक अट ठेवली आहे, असं कोणालाही देणार आहे का सरकार? नाही. तर प्रत्येकी नाईन, टेन्थ, इलेव्हन, ट्वेल्थला एक गोष्ट अपेक्षित आहे की प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स मिळत आहेत तरच तुम्हाला ह्या स्कॉलरशिपचा फायदा घेता येणार आहे. कळालं? तर बघा, आता याचं मी तुम्हाला सांगितलंय की हे ॲप्लिकेशन केव्हा निघणार आहेत, जुलै टू नोव्हेंबरपर्यंत. याच्यात तुम्हाला हे ॲप्लिकेशन कसे भरायचे आहेत, ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने नेट कॅफेवर जाऊन, आपल्या जवळच्या नेट कॅफेवर जाऊन, नाहीतर एखाद्या सेतू केंद्राजवळ जाऊन तिथे आपल्याला फॉर्म भरता येतात. घरूनही मोबाईलवर लॅपटॉप असेल त्याच्यावरही आपल्याला काय करता येतात, फॉर्म भरता येतात. तर व्यवस्थित जाऊन तिथे फॉर्म भरून ऑनलाईन पद्धतीने आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे.
ते जेव्हा जेव्हा सरळ सरळ जाता येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच की कसं कशा पद्धतीने आपल्याला काय काय फॉर्म भरायचे आहेत. जर तुम्हाला याच्याबद्दल अजून बेसिक इन्फॉर्मेशन हवी असेल, एक्क्याण्णव बहात्तर सत्तावीस त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर हा माझा नंबर आहे. याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करून नाही तर कॉल करून तुम्ही अजून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर बघा, याच्यात आता दहावा मुद्दा आपला सातवी व आठवी याच्यात काय काय येणार आहे हे आपल्याला सातवी व आठवीवर बेस म्हणजे जे आपण शिकत आलेलो आहे सातवी व आठवीमध्ये त्याच्यात सायन्स व मॅथ्सचा सिलेबस त्याच्यात कव्हर केला जाणार आहे. म्हणजे आपल्याला काय अपेक्षित आहे की सातवी व आठवीचंच आपल्याला व्यवस्थित करणं. आता आपण एक्झाम पॅटर्न, एक्झाम पॅटर्न म्हणजे काय की एक्झाम पॅटर्नमध्ये बघा आपल्याला कोणते कोणते सब्जेक्ट येणार आहेत, कोणत्या सब्जेक्टला किती मार्क्स दिलेले आहेत, किती क्वेश्चन्स, कोणत्या सब्जेक्टवर किती क्वेश्चन्स येणार आहेत, वेगवेगळे टॉपिक्स काय काय येतील, हे सगळं आपण एक्झाम पॅटर्नमध्ये काय करणार आहोत, कव्हर करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्झाम पॅटर्नबद्दल बोलणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण एक्झाम सिलेबसबद्दल बोलू की सिलेबस बघा, सिलेबसमध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक्स येतील. आता जर मॅथ्स आणि सायन्स आपल्याला सांगितलंय की सेवन्थ आणि एटचं मॅथ्स आपल्याला कव्हर करायचं, तर त्याच्यात पण बघा त्याच्यात वेगवेगळे टॉपिक्स येतील. जर तुम्हाला फ्रॅक्शन्स येतील की नंबर्सबद्दल येईल, अशा सायन्सच्या फॅक्ट्स येतील, काय येतील ते आपल्याला सिलेबसमध्ये डिसाईड करायचं. आणि एक्झाम पॅटर्नमध्ये किती मार्क्सचा राहील पेपर, किती वेळ राहील, परत त्याच्यात किती क्वेश्चन्सला किती मार्क्स राहतील, निगेटिव्ह सिस्टम राहील, हे सगळं आपण एकदम बारीकपणे एक्झाम पॅटर्न व एक्झाम सिलेबस अशा वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला जर नक्की हा व्हिडिओ काही बेनिफिशियल वाटला असेल तर आपल्याही मित्राला सर्क्युलेट करा. खूप खूप विद्यार्थी असतात की ज्यांना काही एक्झाम्सबद्दल माहीत नसतात, त्यांच्याजवळ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.